विदर्भाची सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमरावती प्रविण खोडके मेमोरियल ट्रस्ट आणि शोध प्रतिष्ठानच्या वतीने अमरावती आमदार सांस्कृतिक महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवसीय या भव्य महोत्सवाचे आयोजन 24, 25 आणि 26 जानेवारी 2025 रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे होणार आहे. विविध कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी भरलेल्या या महोत्सवाचे उद्घाटन 24 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता होईल. यावेळी विदर्भस्तरीय भव्य पुष्प प्रदर्शनी व स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळाही पार पडणार आहे. विशेष म्हणजे समूह नृत्य स्पर्धेसाठी निवड चाचणीतून निवडलेल्या 20 चमू आकर्षक वेशभूषेसह आपला कलाविष्कार सादर करणार आहेत. गेल्या 2 वर्षात विविध कारणांमुळे होऊ न शकलेल्या या सांस्कृतिक महोत्सवात यंदा नव्या जोशात व जल्लोषात आयोजित करण्यात आला आहे. 26 जानेवारी रोजी बक्षीस वितरण सोहळ्याने या महोत्सवाचा समारोप होईल. यावेळी विदर्भस्तरीय स्वरशोध खुल्या गायन स्पर्धेतील विजेते आणि समूह नृत्य स्पर्धेतील मानकरी स्पर्धकांचा सन्मान करण्यात येईल. शहरातील रसिकांनी या सांस्कृतिक पर्वाला उपस्थित राहून विविध कार्यक्रमांचा आनंद घ्यावा, असे आवाहन ट्रस्टच्या अध्यक्षा सुलभाताई संजय खोडके यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अब्दुल शकीफ, अमरावती.
गेल्या अनेक वर्षापासून अमरावती शहरामध्ये प्रविण खोडके मेमोरियल ट्रस्ट व शोध प्रतिष्ठानच्या वतीने आपण सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. यावर्षी त्यामध्ये दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून अमरावती आमदार सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये स्वरशोध आहे, त्यासोबतच या ठिकाणी गार्डन क्लबच्या वतीनं या ठिकाणी झाडं, फुलं आणि त्याची रचना कशी असावी या माध्यमातून बघायला मिळणार आहे आणि ते सुद्धा कसं करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत बचत गटाचे महिलांचे स्टॉल आहेत, त्या बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग महिला करत आहेत, त्यांना सुद्धा प्रेरणा मिळावी, त्यातून त्यांना उद्योगाचं मार्केटिंग कसं करता याचं सुद्धा या ठिकाणी स्टॉल लावले. जवळपास 100 स्टॉल या ठिकाणी आहेत. त्या माध्यमातून महिला या गृहोद्योगाकडे कशा वळतील आणि कशा उद्योग करतील याची माहिती आहे. त्यासोबतच या ठिकाणी उद्या दुपारी 2 वाजता 24 तारखेला म्हणजेच दुपारी 2 वाजता डेझी शाह म्हणून ही सिने अभिनेत्री येणार आहे, तिच्या हातून उद्घाटन होणार आहे. आणि त्यासोबतच त्या बक्षीस वितरण हा ज्या फ्लावर शो आहे त्या फ्लावर शोच्या माध्यमातून जे काही बक्षीस मिळतील त्याचं वितरणसुद्धा या डेझी शहाच्या मॅडमच्या हस्ते होणार आहे. त्यासोबतच नंतर लगेच सरशोधचा कार्यक्रम चालू होईल आणि सरशोधच्या माध्यमातून 18 वर्षाच्या खालील मुलांचा समूह आपला समूह आहे आणि एकलगीत आहे. त्यासोबतच 18 वर्षावरील अशा 2 पार्ट पाडले आहेत, त्यातून गाण्याचा कार्यक्रम होईल. आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता म्हणजे शुक्रवारी 25 तारखेला आपण महिलांचा हळदी कुंकू संक्रांतीचा महिना आहे, त्यामुळे आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, महिलांचे गेम्स ठेवलेले आहे. दुपारी 2 वाजता आणि त्यानंतर परत शॉर्टच्या माध्यमातून कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि शेवटी 26 जानेवारीला आपण समूह नृत्याचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या अमरावती शहरातील जे कलाकार आहेत त्यांना या ठिकाणी समूह नृत्याच्या माध्यमातून त्यांना सुद्धा आपण स्टेज निर्माण करून देणार आहे. त्यांना सुद्धा आपण 1, 2, 3 अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बक्षीस देणार आहे. समूह नृत्यामध्ये 31,000, 21,000 आणि 11,000 अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी बक्षीस वितरण करणार आहे. आणि त्याचा अमरावतीकरांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला यावं, याची मेजवानी घ्यावी अशी या ठिकाणी विनंती आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.